नमस्कार सर्वांना. पुस्तकं आणि बरंच काही आपल्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपलं सुरू आहे वपुर्झा या पुस्तकाचं वाचन. मागच्या एका व्हिडिओला म्हणजेच आपल्या एका ऑडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे. तर आज आपण पान नंबर एकशे सत्त्याऐंशीवरचा एक पॅरा वाचणार आहोत. तर वपु असं म्हणतात की नाळ तोडल्यावर मूल जेव्हा प्रथम स्वतःचा श्वास घेतं त्याच क्षणी ते समाजाचा घटक झालं. मी सांगतो तसं कर हे विधान आयुष्यात फार काळ चालत नाही. मुलं पालकांवर जोपर्यंत अवलंबून असतात तोपर्यंतच हे वाक्य हुकूमत गाजवतं. पण त्याचवेळी मुलांच्या मनात स्वतःला जे हवंय ते कधी करायचं ह्याचा हिशोब चालू असतो. सगळं बालपण चैनीत आणि लाडात गेलेलं असतं. तरीसुद्धा आमच्या मनावर काय काय परिणाम झालेत ते आम्हालाच माहिती आहे असं दुसऱ्यांना सांगणारी मुलं मला माहीत आहेत. बुद्धी थकली, आपल्यावर अन्याय का होतोय ह्याचं उत्तर मिळालं नाही म्हणजे ती माणसं पत्रिका घेऊन धावत सुटतात किंवा कोणत्या तरी महाराजांच्या मठात गर्दी करतात. आपल्या बुद्धीवरचा ह्या माणसांचा विश्वास उडाला आहे का असा विचार मनात येऊनही उपयोग होत नाही. माणूस कितीही बुद्धिवान असला तरीसुद्धा बुद्धीलाही सीमारेषा असते. प्रत्येकाच्या वैचारिक कुवतीनुसार प्रत्येकाची सीमारेषा वेगळी असते. बुद्धी थकली रे थकली की त्या सीमारेषेवर भक्तीचीच पाटी असते. म्हणूनच पत्रिका बघणाऱ्यांचे गुरु पंचमातून जातोय, शनी व्ययात आहे, नवपंचमांश योग, रवी चांगला आहे पण शनीचं पाठबळ नाही ह्यांसारखे संकेत मानावे लागतात. तर ऑडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारचे छान छान ऑडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.